हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Smite. स्माइटचा मराठीत अर्थ मारणे, प्रहार करणे, जोराने मारणे, जोरदार टोला लगावणे, पूर्ण पराभूत करणे, चा प्रभाव असणे, चा खूप परिणाम होणे किंवा कडक शिक्षा करणे होत आहे. स्माइटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sunlight smites over the earth. दुसरा वाक्य आहे, God will smite our enemies. तिसरा वाक्य आहे, The car smote against a tree. चौथा वाक्य आहे, They were totally smitten with each other.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.